जे कार्यकर्ते श्रमदान करत आहेत त्यांचं चित्रीकरण करण्यासाठी आपल्या चौकातील Vlog Star Rohan Salunkhe या चॅनेलला आजचा हा व्हिडिओ, महाप्रसादाचा व्हिडिओ रात्री ठीक दहा वाजता यूट्यूब चॅनेलवरती पडणार आहे. सर्व गणेश भक्तांनी, ग्रामस्थांनी व्हिडिओ पाहावा, व्हिडिओला मोलाचे सहकार्य करावे ही नम्र विनंती.
दाणे टाकून कबूतर पकडता येतात, दाणे टाकून कबूतर पकडता येतात, गरुड नाही लावा ताकद.
आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला, आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला?
गणपती देवाचा रथ सजविला,
हे कोण्या देवाचा रथ सजविला?
गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या चरणा.
होय! गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा.
अगर फाईटला बोललाय तुला.
सगळं मटेरियल इथं कापून ठेवलेलं आहे आणि सगळं कोथिंबीर त्याने इथं ठेवलेलं आहे बघा आपण. आणि अशाच तऱ्हेने तुम्ही बघू शकता इथं वांगे चिरून ठेवलेलं आहे आणि समोर आपल्या इथं मिक्सरचं काम चालू आहे. तर आणि तुम्ही इथं बघू शकता यांचा कारभार काय वेगळा चालू आहे इथं. काय काय
आता स्टार्टर लाग ना की न्यूट्रल करायचं असते. जाऊ दे, नटूल कर की. झालं न्यूट्रल झालं का? न्यूट्रल झालं का? क्लच दाबलाय का नाही?
अय, जाईल जाईल जाईल.
फिरव की बाबा, फिरवलं की. ए बाबा
अय.
मायके सर्कल कसं माय सर्कल चावी कुठे आहे? काय निघाल नाही, ते काय निघाल नाही, नीट बांधले हो.
हा.
हे असे असते या मग ट्रायल घ्यायचं होतं आपण. जोरान जावा आणला हे आता
ए बांध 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 धर. आणि असं जर आर्यन देखील आपल्यासोबत आलेला आहे आणि आर्यनला आलेले आहे सर्दी. आणि
आज मला पावले करायची इच्छा लई होत आहे. आमचे मित्र विनायक यांनी गाणं वारीचे लावले, त्यामुळं
तर गाईज आता हे लास्टचा हे बुके राहिलेला आहे, याला बांधायचं कुठं हा प्रश्न पडलेला आहे. विराज काय तर बोलणार आहे बघा.
आता हे बांधायचं कुठे काय समजून झाले. आता माझा विचार आहे हळूच असं घराकडे न्यायचं घालून, पण आता काय मंडळाचा आहे म्हणून विषय दिलाय सोडून. बघा एक पाच मिनिटांना हळूच डाव्या हाताने नेतो घरला.
चला, आणि आता तुम्हाला बुके बांधायला झाल्यावर दाखवतो आम्ही कुठं कुठं काय काय बांधले. तर तुम्ही रथ बघू शकताय, रथ एकदम ब्रँडेड क्वालिटीचं सजवलेला आहे, आम्हीच सजवलेला आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर काय टाटा बाय बाय. मोबाईल आहे त्यात.
पडलं एवढंच आहे तो डायलॉग.
हा परत एकदा.
निष्ठावंत आम्ही मंडळाची, नाही स्पर्धा कोणाशी.
एवढंच आहे, खतम.
एवढाच आहे. दाणे टाकून कबूतर पकडता येतात, दाणे टाकून कबूतर पकडता येतात, गरुड नाही लावा ताकद.
आणि असं तर आता आपण जाणार आहे कंट्रोल रूम मध्ये. तुम्ही बघू शकताय कंट्रोल रूम मध्ये आर्यन इथं उपस्थित आहेत आणि इनू पण आहे इथं.
महाप्रसादाचे सहा वाजता सर्वांनी लाभ घ्यावा आणि थोड्याच वेळामध्ये पालखी भजनास सुरुवात होणार आहे.
हॅलो.
पाच पाच This is a mic, this is आवाज.
ए मग उठ.
आणि हसला हसला कोण पुढनं काय एक जण हसलाच माईक बोलताना. अरे बंद आहे की युट्यूब विनायक.
आजच्या या महाप्रसादाच्या कार्यक्रमासाठी जे कार्यकर्ते श्रमदान करत आहेत त्यांचं चित्रीकरण करण्यासाठी आपल्या चौकातील vlog star Rohan Salunkhe या चॅनेलला आजचा हा व्हिडिओ, महाप्रसादाचा व्हिडिओ रात्री ठीक दहा वाजता यूट्यूब चॅनेलवरती पडणार आहे. सर्व गणेश भक्तांनी, ग्रामस्थांनी व्हिडिओ पाहावा, व्हिडिओला मोलाचे सहकार्य करावे ही नम्र विनंती.
करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी. गणपती बाप्पा.
तुझ्या येण्याने जग झाले.
तुझ्या येण्याने जग झाले आज हे पावन, तुझ्या कृपेने झाले संकट निवारण.
ब्लॉग आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.